जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण रोशन भोईर या भावाच्या कमेंटनुसार ट्रॅक्टर लव्हर video editing घेऊन आलेलो आहे. कारण या भावानं आपल्याला सांगितले होते की ट्रॅक्टर लव्हर video editing कर, त्यामुळे मित्रांनो आपण आज ट्रॅक्टर लव्हर video editing केलेले आहे. ते मित्रांनो आपण बीट सिन्सवर तयार केलेलं आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बीटमार्क पोर्ट लिंक आणि सेक्युर पोर्ट लिंक इम्पोर्ट करण्यास जर प्रॉब्लेम आला किंवा आपलं मटेरियल डाउनलोड करण्यास जर प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरतीच किंवा पाम असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमधून video editing शिकवलं जाते, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओचा जो काही प्रिव्ह्यू आहे ते पाहून घेऊया आणि लगेच video editing कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बीटमार्क पोर्ट लिंक पाहायला मिळते, तिथून जाऊन ती इम्पोर्ट करून घ्या. जर तिथून इम्पोर्ट करण्यास प्रॉब्लेम आला तर टेलिग्राम चॅनल जायचे, टेलिग्राम चॅनल लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही इम्पोर्ट करून घेऊ शकता. ते इम्पोर्ट केल्यानंतर बघा अशा बघा इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे आपल्याला सर्व फोटो ॲड करायचे ट्रॅक्टरचे. ते मित्रांनो ट्रॅक्टरचे फोटो ॲड करण्यासाठी आपल्याला इथे प्लसवर क्लिक करायचे आहे, स्टार्टला येऊन आणि मीडियावर क्लिक करायचे आणि ज्या फोटोमध्ये तुम्ही इथे आपले मटेरियल ठेवले असेल ते इथे करून घ्यायचं. बघा म्हणजे तुम्हाला ट्रॅक्टरचे भरपूर फोटो दिलेले आहेत, ते आपल्याला ॲड करायचं. बघा हा पहिला फोटो घेतल्यानंतर वरती 3 डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे, या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. तर अशा प्रकारे फुल स्क्रीनमध्ये सर्व जे फोटो शेवटपर्यंत ॲड करायचे आहे. तर शेवटची जी बीटमार्क पाहायला मिळते तुम्हाला इथपर्यंत 24.17 सेकंदावर त्याच्यासमोर जे पार्ट आहे आपला ॲडो त्याच्या इथे कट करायचा आहे आणि बाकीचे सर्व जे फोटो आपल्याला फुल स्क्रीनमध्ये अशा प्रकारे ॲड करत जायचे शेवटपर्यंत. तर मित्रांनो मी इथे सर्व जे फोटो ॲड करतो आणि समोरची editing कशी करायची हे सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो, अशा प्रकारे सर्व फोटो आपल्याला ॲड करून घ्यायचे ट्रॅक्टरचे. त्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, चौकोनी शेप घ्यायचा आहे, वरती 3 डॉटवर क्लिक करून आपला स्टेज टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे, बॉर्डर शॅडोवर क्लिक करून स्ट्रोक अँड क्लिक करून याचा जो कलर आहे व्हाईट घ्यायचा आहे. लेंथ मित्रांनो आपल्याला 8पर्यंत वाढून घ्यायचे, बॅक घ्यायचे, कलर फिलवर क्लिक करायचे, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ब्लॅक कलर आपला खालच्या साईडला घ्यायचा, व्हाईट कलर आपला वरच्या साईडला घ्यायचा. अशा बघा सेंटरला घेऊन घ्यायचं आहे. अशा बघा शॅडो पेन तयार करायची, व्हाईट कलरवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करून कलर पूर्ण इरेज करायचा आणि बरोबर क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपला जो कलर आहे थोडा आपल्या खालच्या साईडला घ्यायचा, म्हणजे अशा प्रकारे ते पाहायला मिळून जाईल. त्यानंतर पूर्ण व्हिडिओ आपल्या इथे शेवटी यायचे, थोडे बॅक यायचे, ऑप्शन पुढे व्हिडिओ लावून घ्यायचे. परत मित्रांनो स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे, ट्रॅक्टर लव्हर म्हणून अशा प्रकारे तुम्हाला एक टिक दिलेलं बघा आहे ट्रॅक्टर लव्हर, ती घ्यायचे. मोर ट्रान्सफॉर्म क्लिक करून अशा प्रकारे इथं आपल्याला खाली घ्यायचे आणि मोर ट्रान्सफॉर्म साईजसुद्धा कमी करायचे, थोडी मोठी घ्यायची, अशा प्रकारे इथे करून घ्यायचे आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओचे शेवटी यायचे, थोडे बॅक यायचे, हे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे, इफेक्टवर क्लिक करायचे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचे, मोर ट्रान्सफॉर्म क्लिक करून आपल्याला ते प्लस साईजवर क्लिक करायचे, त्यानंतर स्टार्टिंग सेटिंगवर क्लिक करायचे. तर अशा प्रकारे हलताना पाहायला मिळून जाईल. त्यानंतर परत स्टार्टला यायचे, थोडे बॅक यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि तुमच्या चॅनलचा जो लोगो असेल तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो, मी माझ्या चॅनलचा लोगो तयार केलेला एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये, तुम्ही ते लगेच ॲड करून घेतो. तर अशा प्रकारे तुम्हाला हा जो लोगो आहे तिथे पाया म्हणजे मराठी म्हणून प्लसवर क्लिक करून इथे ॲड करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर पहिला टाईम आले असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमध्ये video editing शिकवलं जाते. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर बघा अशा प्रकारे आपण आपले जे लोगो आहे ते लावलेले आहे, आपले फोटो आणि हे जे टेक्स्ट आहे ते सुद्धा व्यवस्थित एडिट केलेलं आहे आणि ते लावलेले आहे. तर मित्रांनो बघा अशा प्रकारे व्यवस्थित मटेरियल आपण सेट केलेलं आहे. फक्त आता सेक इफेक्ट ॲड करायला राहिलेलं आहे, त्यासाठी बॅग यायचे आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पूर्ण पाहा, त्यावर क्लिक करून त्या अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. तर 4 फोटोला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटोचा जे इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. तर बघा मी तो कॉपी केलेला आहे. कॉपी केल्यानंतर बॅग यायचे आहे. परत मित्रांनो बिटमापमध्ये जायचे आहे आणि जो पहिला फोटो आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. बघा पहिला फोटोला पेस्ट करायचा आहे, त्यानंतर दुसरा फोटो सोडायचा आहे, तिसऱ्या फोटोला हा इफेक्ट ते पेस्ट करत जायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो एक फोटो सोडून हा इफेक्ट ते पेस्ट करत जायचे शेवटपर्यंत. तर मित्रांनो ते कसे करायचे मी तुम्हाला इथे सांगून देतो. बघा मित्रांनो, इथे तुम्हाला डबल बीट मार्क पाहायला म्हणजे इथपर्यंत आपल्याला म्हणजे डबल बीट मार्क आहे, याच्या समोरचा फोटो एक सोडायचा आहे, बाकीच्या सर्व फोटोला हा इफेक्ट एक फोटो सोडून इफेक्ट पेस्ट करत जायचे आहे. आणि जी लहान साईजचे जे तुम्हाला फोटो पाहायला मिळत आहे त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा नाही. याच्या मध्यभागी तुम्हाला हे जे लहान दोन फोटो पाहायला मिळत आहेत त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. बा अशा प्रकारे, तर बा अशा प्रकारे हा जो इफेक्ट आहे ते पेस्ट करून घ्यायचा आहे. लहान लहान फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बा अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचे आहे. इथून समोर पेस्ट करत जायचे आणि मोठा साईजचा फोटो सोडून द्यायचा आहे. त्यानंतर बॅग घ्यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे. सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर 2 नंबरच्या फोटोचा इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचा आहे. 2 नंबरच्या फोटोचा इफेक्ट मी ते कॉपी केलेला आहे. तो कॉपी केल्यानंतर बॅग घ्यायचे आहे. बॅग आल्यानंतर परत मित्रांनो बिटमापोडमध्ये, सॉरी मित्रांनो बिटमापोडमध्ये गेल्यानंतर आपण जो पहिला फोटोला इफेक्ट पेस्ट केला आहे त्याच्यात दुसरा जो फोटो तुम्हाला पाहायला आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर समोरचा फोटो आपल्याला सोडून द्यायचा, परत ते समोरच्या फोटोला हा इफेक्ट ते पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो एक फोटो सोडून हा इफेक्ट ते पेस्ट करत जायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला हे जे लहान लहान साईजचे फोटो पाहत आहे सर्व ते या लहान साईजच्या फोटोला हा इफेक्ट ते पेस्ट करत जायचे आहे. त्यानंतर ते बॅग घ्यायचे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 3 नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. तर बघा मित्रांनो आपण हा जो 3 नंबरचा फोटो आहे त्याचा इफेक्ट आपण कॉपी केलेला आहे. त्यानंतर ते बॅग घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला बिटमापोडमध्ये जायचे आहे आणि डबल बीटमार्कच्या समोरचा जो फोटो आहे तर बघा हा डबल बीटमार्कच्या समोरचा फोटो आहे त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्याला पेस्ट केल्यानंतर आपल्या इथे बॅग घेऊन जायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि शेवटचा जो फोटोचा इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे.
तो कॉपी केल्यानंतर मित्रांनो बॅक येऊन जायचे आहे आणि परत आपल्या बीटमार्कमध्ये जायचे आहे आणि शेवट यायचे आपल्याला. सर्वात शेवट आल्यानंतर शेवटून 2 नंबरचा हा जो फोटो पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करायचे आहे. इफेक्ट उकलून 3 दाटून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. तर बघा अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर आपला जो ट्रॅक्टर लव्हरचा व्हिडिओ ते पूर्णपणे तयार होऊन जाईल आणि व्हिडिओ एकदम जबरदस्त एडिट झालेला आहे. तुम्ही तर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचे आहे. खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टाईप पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.